Hi friends, welcome to our channel Shabana's Boutique in Marathi. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फोर टक्स पासून कटोरी कशी बनवायची. एका कटिंगापासून अनेक ब्लाऊज बनवायचं अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबमध्ये पहिल्यांदा बघत असेल. फोर टक्स पासून कटोरी ब्लाऊज, फोर टक्स पासून प्रिन्सेस ब्लाऊज, फोर टक्स पासून वन टक्स ब्लाऊज, फोर टक्स पासून डाचलेस ब्लाऊज आणि फोर टक्स पासून सब्यासाची ब्लाऊज कसं बनवायचं हा मी तुम्हाला दाखवणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पेपरवरती मापे टाकायचं बघितलेलं होतं. आता आपण ह्या फोर टक्स पासून कटोरी कशी बनवायची हे बघूया. फक्त तुम्ही एकदा फोर टक्स ब्लाऊजची कटिंग शिकला की बाकी सगळे ब्लाऊज शिकला असं समजून घ्या. या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कट करून स्टिच केला तर तुमचं ब्लाऊज प्रोफेशनल स्टिचिंग सारखं दिसणार आणि फिटिंगलाही परफेक्ट बसतो. तर चला स्टेपल करून कटोरी बनवूया. आता मी इथं फोर टक्स एक पेपर कटिंग घेतलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे कमरेच्या साईडचं टक्स फोल्ड करत आहे, म्हणजेच थोडक्यात आपण टक्सला जिरवतो. पहिल्यांदा कमरेच्या साईडनं पेपरला फोल्ड करायला स्टार्ट करायचं. फोल्ड केलेला पेपर पाऊण सेंटीमीटर असावं. पाऊण सेंटीमीटरला कमी करत करत निपल पॉईंटपर्यंत जायचं. निपल पॉईंटला पेपरची टोक आली पाहिजे. घडी घातलेला पेपर हातात धरून पूर्ण टोकापर्यंत बोटाने प्रेस करून छान घडी घालून घ्यायची. आता आपल्याला ह्या घडीला स्टेपल करून घ्यायचं आहे. नेक्स्ट आपल्याला मुंड्याच्या साईडच्या डाचला जिरवायचं आहे. मुंड्याच्या डाचला स्ट्रेट लाईनवरती फोल्ड न करता थोडंसं लाईनला साईड करून फोल्ड करायचं आहे, कारण लाईनवरती फोल्ड केला तर मुंड्याचा आकार खालीवर होतो. म्हणून लाईनला साईडला करून मुंड्याचे दोन्ही पॉईंटला जोडून घ्यायचं आणि पेपर फोल्ड करायचं. स्टेपलिंगची स्टेप थोडीशी ट्रिकी आहे, पण तुम्ही लक्ष देऊन बघितला तर खूप सोपी आहे. आता ह्याला पण सेम पाऊण सेंटीमीटर पासून फोल्ड करत करत निपल पॉईंट पर्यंत टोक काढायची आहे. नेक्स्ट घडी घातलेला पेपर हातात धरून पूर्ण टोकापर्यंत बोटांनी प्रेस करून स्टेपल करून घ्यायचा आहे. आपण इथं बघू शकता माझ्या मुंड्याचा आकार खालीवर झालेला नाही. नेक्स्ट आपल्याला हुक आणि आयच्या साईडच्या डाचला जिरवून घ्यायचं.
नाही आहे.
या बाजूला सेम लाईन वरती पेपर फोल्ड करून घ्यायचं आणि पाऊण सेंटीमीटर पासून फोल्डिंग कमी करत करत निपल पॉइंटला टोक काढायची.
घ्यायचं आहे.
तुम्ही इथं न्यूज पेपरचा पण वापर करू शकता. घडी घातलेलं बोटांनी प्रेस करायचं आणि पेपरला ओपन करून स्टेपल करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला खालच्या डाचला स्टेपल करायचं नाही, कारण कटोरीमध्ये पण एक डाच असतो. सगळे डाच जिरवून झाल्यावर तुम्ही बघू शकता की किती छान टोक आलेली आहे. आता आपल्याला ह्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. फोर टक्सच्या कटिंगमध्ये आपण हुकच्या साईडचे डाच फॉर्म्युल्यानुसार निपल पॉईंट घेतलेला होता. मी आणि एकदा इथं फॉर्म्युला दाखवत आहे, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून बघू शकता. फॉर्म्युल्यानुसार अठ्ठ्याऐंशी ते चौऱ्याण्णव छातीला साडेनऊ सेंटीमीटर फॉर्म्युला आहे, तर माझी छाती इथं नव्वद आहे, मी साडेनऊ सेंटीमीटर निपल पॉईंट. तुमची छाती कुठल्या फॉर्म्युल्यामध्ये परफेक्ट बसते ते तुम्ही दोन्ही साईडला सेम घ्यायचं आहे.
घेत आहे.
मार्किंगवरती मी इथं स्ट्रेट लाईन मारून घेते. आता आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार कटोरीला आकार द्या. कुणाला कटोरी थोडीशी लांब पाहिजे असते तर कुणाला परफेक्ट गोल पाहिजे असते, त्यानुसार तुम्ही आकार देऊ शकता. निपल पॉइंटला सेंटरला ठेवून जर तुम्ही कटोरी काढला तर तुमची कटोरी खालीवर किंवा साईडला जाणार नाही. माझा इथं आकार देऊन झालेला आहे. आता मी कटोरीला कट करून घेते. येणाऱ्या व्हिडिओमध्ये सेम स्टेपल करून प्रिन्सेस ब्लाऊज कसं बनवायचं हे दाखवणार आहे. जर तुम्ही अजूनही व्हिडिओला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करून घ्या, कारण येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. कटिंग करून झाल्यानंतर आता कटोरीचा भाग ओपन होऊ नये ह्यासाठी एक एक पिन मारून घ्यायची आहे. नेक्स्ट आपल्याला मधला डाच कट करून घ्यायचा आहे, कारण असाच जर कापडवरती ठेवला तर ते पोकळ बसणार. जर कट करून कापडवरती ठेवला तर सफाई बसतो आणि कटोरी सुद्धा परफेक्ट निघते. इथं माझं टक्स कट करून झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता की कटोरी किती छान आलेली आहे. इथं किती छान परफेक्ट मापानुसार आणि किती गोल परफेक्ट कटोरी आपले निघलेली आहे.
इथं आपली कटोरी अंगाच्या मापानुसार निघलेली आहे. आता आपल्याला कापडावरती कट करताना हे कटिंगच्या दोन्ही साईडला एक एक सेंटीमीटर मार्जिन वाढवून घ्यायचं आहे, कारण कापड कट करून आपण ब्लाऊज स्टिच करताना आपल्याला मार्जिन हवं असतंय, तर ते कापडावरती वाढवून घ्यायचं आहे.
आपण ब्लाऊजवरती टक्सलाही स्टिच करतो तर टक्सलाही दोन्ही साईडला आपल्याला एक एक सेंटीमीटर मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. इथं आपली कटोरी तयार झालेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी ह्याला कटिंग आणि स्टिचिंग दाखवते.